मिरजेतील महानगरपालिकेच्या मराठी शाळा क्रमांक चार येथे थे साहित्य वाटप करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील शाळा क्रमांक चारच्या विद्यार्थ्यांना परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना दफ्तर बूट सॉक्स वया कंपास इत्यादी साहित्याचं वाटप करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे शाळेच्या दत्तक पालक असणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील उपस्थित होत्या तसेच डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर संजय वावळ मिलिंद अग्रवाल पोपट चव्हाण अंकुश कोळेकर प्रकाश भंडारे संजय कानडे मंदार वसगडेकर रमेश पाटील विशाल लिपाने पाटील व शाळेतील शिक्षिका शिक्षक व पालक उपस्थित होते पाहुण्यांचे स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चिकुडे यांनी केले तर आभार प्रशासन अधिकारी रंगराव आठोले यांनी मांडलेत दसरपालम स्मृती पाटील मॅडम या आहेत आणि त्या त्यांची शाळेकडे विशेष करून अशा असतं आणि आज स्मृती पाटील मॅडम आणि परमशेती चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅगा गुड सॉक्स आणि पह्या यांचं वाटप करण्यास आहे आलं त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे आज शाळा चार मिरज परमशे परमशेटी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य बोर्ड क्लॉक तसेच पुस्तकं वया वाटप करण्यात आले अशाच प्रकारे चॅरिटेबल ट्रस्टनी गोरगरीब तसेच ताळगाडातील मुलांना चांगल्या प्रकारे असे शैक्षणिक साहित्याचे वाटप करून सरकारी केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने इतरही शाळा त्यांनी करावे असे मी प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि या शाळेच्या ज्याने जा जा दत्तक पालक स्मृती पाटील मॅडम यांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य करून शाळा ही चांगले याला उदयास आणलेले आहे तरी त्यांचेही मी प्रशासनाच्या वतीने आभार मानतो सीटी कार्य सर्व मेंबर त्यांचे सर्वांचे आभार मानतो